की एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, होळकरांचा हा इतिहास प्रचंड विशाल आहे, होळकरांचा इतिहास प्रचंड सामर्थ्यशाली, होळकरांचा इतिहास आज या मातीतली माणसं जर विसरत असतील तर यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही. मी ज्या संसदेत गेलो सांगत होतो त्या संसदेतल्या महत्वाच्या अधिकाऱ्यांनी मला विचारलं, आम्हा सगळ्या तरुणांना म्हणाले, त्या संसदेच्या बाहेर पुतळा दिसतोय कुणाचा माहित आहे का? देशाच्या संसदेच्या बाहेर आम्ही पंचवीस पोरं धावत गेलो, संसदेच्या बाहेर ती जुनी संसद आहे, त्या संसदेच्या बाहेर एकच पुतळा होता, तो पुतळा होता चंद्रगुप्त मौर्यांचा. आम्हाला म्हणाले त्याच्यावर काय लिहिले वाचून या. चंद्रगुप्त मौर्यांच्या पुतळ्यावरती लिहिलेले शब्द होते the shepherd son Chandragupta Maurya, म्हणजे मेंढपाळाचं पोरग, धनगराचं पोरग चंद्रगुप्त मौर्य. चंद्रगुप्त मौर्यांपासून धनगरांना आणि होळकरांना हा वारसा लाभलेला हे लक्षात घ्या. या देशातला पहिला चक्रवर्ती सम्राट हा चंद्रगुप्त मौर्य मेंढपाळाचं पोरग आहे, खरं धनगराचं पोरग आहे. या इतिहासात सुद्धा आम्हाला कधीतरी डोकवावं लागेल हे समजून घ्या. त्या अधिकाऱ्याने मला सांगितलं, पुण्यामध्ये पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज नावाचं महत्वाचं कॉलेज आहे, कुणाची जागा आहे, कुणी दिली ही जागा? फर्ग्युसन कॉलेज बांधायला जागा ज्यांनी दिली ते तुकोजीराव होळकर आहेत. होळकरांच्या जागेवरती बांधली गेली. इंग्रज आले, इंग्रजांनी या देशामध्ये रेल्वे उभा केली. रेल्वे बांधण्यासाठी, रेल्वेचे पूल, रेल्वेचा सगळं निर्मिती करण्यासाठी जागा देण्याचं काम सुद्धा रेल्वेसाठी या देशामध्ये जागा जर कुणी दिली असेल तर होळकरांनी रेल्वेसाठी या देशामध्ये जागा दिलेली आहे. हा होळकरांचा इतिहास आहे, हे होळकरांचं योगदान आहे, हे आम्हाला समजून घेणं आजच्या काळात सगळ्यात जास्त गरजे गरजेचं असल्याचं पाहायला मिळतं आहे. रानोजी शिंदेचा उल्लेख मगाशी मी जो केला, त्या रानोजी शिंदेच्या कुळातल्या महादजी शिंदेना घर खर्चासाठी तीस लक्ष रुपयांचं कर्ज देण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलं होतं. एवढे श्रीमंत असताना सुद्धा आपल्या राज्यकारभारातली खाजगी संपत्ती सगळी समाजासाठी, रयतेसाठी आणि या देशासाठी वाहून नेण्याचं काम या होळकरशाहीनं केलं, हे आपल्याला कळून घ्यावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अरे या महाराष्ट्राच्या मातीचं दुर्दैव, या महाराष्ट्राच्या मातीतल्या एकाही माणसाला शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे सांगता येत नव्हतं. जेम्स डगलस नावाचा विचारवंत आला, लोकांना प्रश्न विचारायला लागला, या महाराष्ट्राची अस्मिता शिवाजी महाराज आहेत, कुठे शिवाजी महाराजांची समाधी? त्यानं पेपरात लिहिलं, दुर्दैव या महाराष्ट्राचं, या महाराष्ट्राच्या मातीतल्या एकाही माणसाला शिवाजी महाराजांची समाधी माहित नाही. महात्मा फुलेंच्या डोळ्यात पाणी आलं, महात्मा फुलेंनी काट्या कुऱ्हाडी घेऊन रायगडावरती गेले, महात्मा फुलेंनी शिवरायांच्या समाधीचा शोध लावला. या देशातली पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची जगाच्या पाठीवरची शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या माणसानं साजरी केली. आणि कालोघात पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीतली माणसं शिवरायांना विसरत गेली. राजर्षी शाहू छत्रपती आले आणि शाहू महाराजांनी ठरवलं रायगडावरती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधावं लागेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक रायगडावरती बांधावं लागेल. रायगडावरती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायला शाहू महाराजांनी कुणाकडूनही मदत मागितली नाही, एकट्या तुकोजीराजे होळकरांच्याकडून, होळकरशाहीकडून मदत मागितली. क्षणाचाही विलंब न लावता तुकोजीराव होळकरांनी शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी रायगडावरती आपला निधी, पैसे पाठवले, मदत पाठवली आणि अभिमानानं शिवाजी महाराजांचं स्मारक आज रायगडावरती आम्हाला जे दिसतंय ते स्मारक बांधण्यामध्ये होळकरांचा हा इतिहास, होळकरांचा हा वाटा हे आम्हाला आज लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून कसली जात, कसला धर्म, कसला पंथ, जात पात धर्मपंथ मातीत मोडण्याचं काम शाहू महाराजांनी आणि होळकरांनी त्या काळामध्ये केलंय. अरे राजर्षी शाहू छत्रपतींनी स्वतःची सख्खी चुलत बहीण चंद्रप्रभाबाईजीचं नाव होतं, हा इतिहास आहे. स्वतःची सख्खी चुलत बहीण चंद्रप्रभाबाई इंदोरला होळकरांच्या घरात तिचं लग्न लावून दिलंय, होळकरांच्या घरात लावलंय. पंचवीस विवाह होळकरांच्या आणि छत्रपती घराण्याचे शाहू महाराजांच्या घराण्याशी झालेले आहेत. हा इतिहास आहे. हा इतिहास समजून घ्यावा लागेल. हा इतिहास छाती ठोकपणे आम्हाला समजावा लागेल. जात पात धर्मपंथ या मातीतून मोडीत काढण्याची भूमिका होळकरांनी आणि शाहू महाराजांसारख्या माणसांनी या देशाच्या मातीत बिंबवलेली आहे. हा खरा इतिहास होळकरांचा, हा खरा इतिहास या महाराष्ट्राच्या मातीला सांगणं मला वाटतं गरजेचं आहे. अरे पेशव्यांनी तर पेशव्यांनी तर अठराशे दोन लाच नांग्या टाकल्या होत्या. इंग्रज या देशावरती चाल करून आले. पेशव्यांनी अठराशे दोन ला नांग्या टाकल्या. पेशवे शरण गेले इंग्रजांना. पेशव्यांनी माघार घेतली. मल्हारराव होळकर म्हण होळकरांचे वंशज यशवंतराव होळकर म्हणत होते नांग्या टाकू नका. यशवंतराव होळकर म्हणत होते इंग्रज पाय पसरतील, देश ताब्यात घेतील, स्वाभिमानपणाला लागेल, गुलामीचं जीवन जगावे लागेल. त्या यशवंतराव होळकरांनी पुढे जवळपास पंधरा वर्ष पेशव्यांनी नांग्या टाकून सुद्धा या भगव्या जरी पटक्याच्या अस्मितेसाठी, या मराठी अस्मितेसाठी यशवंतराव होळकरांनी स्वतःच्या हातातल्या तलवारीनं इंग्रजांची त्या ठिकाणी नाचक्की करत इंग्रजांच्या विरोधात मोठा संघर्ष करत लढा उभा करण्याचं काम केलंय. हा होळकरांचा इतिहास आहे. अठराशे दोन ला पेशवे पळून गेले, पेशवे शरण गेले आणि यशवंतराव होळकर ज्यावेळी शनिवारवाड्याच्या दिशेनं पेशव्यांच्या मदतीला जात आहेत, पेशवे विनाकारण यशवंतरावांना घाबरतायत. यशवंतरावांना होळकरांना घाबरून पेशवे वसईला कोकणात जाऊन लपून बसलेत आणि त्या शनिवारवाड्याचा ताबा सुद्धा अनेक दिवस यशवंतराव होळकरांच्याकडे होता. हे सामर्थ्य आहे, ही क्षमता आहे. अरे कधीतरी जाऊन पहा, भरतपूरच्या इतिहासात जा, भरतपूरची लढाई पहा, चंबळची लढाई पहा. आजही ती इंग्रजी लोक, इंग्रजचे विद्यार्थी मँचेस्टर युनिव्हर्सिटीमध्ये यशवंतराव होळकरांनी इंग्रजांच्या विरोधात केलेल्या भरतपूरच्या लढाईचा अभ्यास करतायत, चंबळच्या लढाईचा अभ्यास करतायत. अरे काय यशवंतराव होळकरांचं शौर्य आहे, अरे काय त्या यशवंतरावांची लढाई बाण आहे, अरे काय त्या यशवंतरावांकडचं सामर्थ्य आहे, कसा लढला असेल हा माणूस, आजही त्यांना समजत नाही. ऐंशी मैल इंग्रजांना पाठीवरती घेऊन लढणाऱ्या यशवंतराव होळकरांच्या लढाईचा इतिहास आणि लढाईचं पुढं आजही इंग्रजांना उमगत नाही. त्या मँचेस्टर युनिव्हर्सिटीमध्ये यशवंतराव होळकरांच्या लढाईचा अभ्यास त्या ठिकाणी करण्याचं काम ती लोक करतायत, हे लक्षात घ्या. यशवंतराव होळकरांनी या देशातल्या मातीतल्या प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत गेले, मुस्लिम बांधवांच्याकडे गेले, त्यांच्यासमोर हात पसरले. यशवंतराव होळकर त्यांना म्हणाले, वेळ पडली तर, यशवंतराव होळकर म्हणतायत, वेळ पडली तर मी मुस्लिम व्हायला सुद्धा तयार आहे, पण मला सहकार्य करा, इंग्रजांच्या विरोधात लढायला तयार व्हा. यशवंतराव होळकर शिखांकडे गेले, शीख बांधवांना म्हणाले, मी तुमच्या सोबत येऊन शीख सुद्धा व्हायला तयार आहे, मला सहकार्य करा, या इंग्रजांच्या विरोधात आपण लढू. यशवंतरावांना त्यावेळी कुठल्याही जाती धर्मातल्या माणसांनी साथ दिली नाही, म्हणून इंग्रजांची सत्ता या देशावरती आली. <clears throat> यशवंतरावांच्या सोबत जर या मातीतली माणसं होळकरांच्या सोबत लढली असती, इंग्रजांचं राज्य इथं आलं नसतं, हे लक्षात घ्यायला शिका. हा सुद्धा इतिहास आहे. अरे त्या काळामध्ये एकमेव घराणं आहे, एकमेव होळकरांचं घराणं आहे. होळकरांची लेकरं सुद्धा लढली आहेत. आम्ही यशवंतरावांपर्यंत येऊन थांबतो. विठोजी होळकरांच्याकडे पाहिलं, पुढे तुळसाबाई होळकर, तुळसाई तुळसाबाई होळकरांच्याकडे, तुळसादेवी होळकरांच्याकडे पाहिलं, कालांतरानं भीमाबाई होळकरांच्याकडे पाहिलं, दुसरे मल्हारराव होळकरांच्याकडे पाहिलं. अरे मालकमनं स्वतःचा इतिहास लिहून ठेवलाय. मालकमची लढाई कधीतरी पहा. इथं काय अभ्यासक असतील, विचारवंत असतील, अभ्यास करू शकत असतील, त्यांना माझे विनंती असेल एक लेकरू म्हणून मालकमनं लिहिलेल्या गोष्टी पहा. अरे मालकमांच्या विरोधामध्ये त्या अठरा वर्षाची एक पोरगी भीमाबाई नावाची होळकरांची कन्या हातात तलवार घेऊन लढतीये. नऊ वर्षाचे काय वसे वय असेल, वय वर्ष नऊ असताना सुद्धा मरेपर्यंत ते दुसरे मल्हारराव होळकर सुद्धा मालकमांच्या विरोधात लढतायत. हा होळकरांचा इतिहास आहे. अरे होळकरांच्या शेवटच्या पिढ्यांनी सुद्धा हातातल्या तलवारी या देशासाठी समर्पण करत असताना खाली ठेवलेल्या नाहीत. या तलवारीचं शौर्य गाजवत देशाची अस्मिता, भगव्याची अस्मिता, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची अस्मिता अबाधित राखण्यासाठी होळकरांनी निर्माण केलेला हा इतिहास आपल्या प्रत्येकाला आज समजून घेणं गरजेचं आहे. हा इतिहास तुम्हाला मला कुणी सांगत नाही, कारण इतिहास लिहिण्याची जबाबदारी नको त्यांच्या हाती असल्या कारणास्तव इतिहासाची पुस्तकं आमच्या लेकरांच्या हातात येतच नाहीत. जोपर्यंत आमच्या लेकरांच्या हातात इतिहासाची पुस्तकं येत नाहीत तोपर्यंत इतिहासाच्या प्रेरणेचा हा स्रोत आमच्या हाती गवसत नाही, आणि जोपर्यंत प्रेरणेचा हा स्रोत आमच्या हाती गवसत नाही तोपर्यंत आमचा स्वाभिमान जागा होऊन आम्ही परिवर्तनाच्या प्रगतीच्या दिशेनं जाऊ का नाही हा प्रश्न आजही या समाजाच्या पटलावर जसाच्या तसाच आहे. आणि म्हणून या गोष्टीचा विचार आज पुण्यश्लोक लोकमाता मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला मला प्रत्येकाला करावा लागेल. ही एक भाबडी आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक तरुण पुत्र, या मातीचा पुत्र या जाणीवेतून आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो. लोकमातेचा इतिहास प्रचंड आहे, लोकमातेचं कर्तृत्व ही प्रचंड आहे. वेळेच्या मर्यादा पाळूयात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गुणवंताचाही गुणवंतांचा गुणगौरव सुद्धा होणार आहे. कौतुकाची गोष्ट आहे की पुण्यश्लोक लोकमातेचा हा प्रेरणेचा इतिहास सांगत असताना उद्याची ही महत्वाची समाजाला प्रगतीच्या दिशेनं घेऊन जाणारी गुणवान पिढी सुद्धा समोर बसलेली ही फार कौतुकाची गोष्ट आहे. कारण या गुणवंतांनी केवळ परीक्षेतले मार्क मिळवूनच चालणार नाही, तर या गुणवंतांना इतिहासाचे हे धडे सुद्धा प्राप्त व्हावे लागतील. इतिहासाचे हे धडे जर प्राप्त झाले तर उद्याची ही पिढी समाजाचा पुन्हा एकदा नवा इतिहास त्या अहिल्यादेवींच्या पावलांचा विचारांचा प्रवास करून निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करत असताना या गुणवंत विद्यार्थ्यांना आवर्जून या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही समोर बसवलं त्याबद्दलही तुमचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करणं मला महत्वाचं वाटतं. एखादा कोल्हापूर सारख्या भागातला मेंढपाळाचा पोरगा, बिरदेव डोणे नावाचा एखादा पोरगा ज्यावेळी या देशातली सर्वोच्च असलेली युपीएससी ची परीक्षा उत्तीर्ण होऊन I S अधिकारी व्हायला लागतो, त्यावेळी शिक्षणाचं महत्व काय, अहिल्यादेवीचा वारसा मिरवणारा एखादा पोरगा त्या उंचीपर्यंत पोहोचतो, ही जाणीव या लेकरांच्या काळजात या जयंतीच्या निमित्तानं रुजवणं सुद्धा मला वाटतं तितकंच गरजेचं आहे. ती कृती आपण करतायत याबद्दल आपलं मनापासून कौतुक आज या निमित्तानं करतो. कारण असा विचार, अशा महापुरुषांचे चरित्र, अशा महापुरुषांचा इतिहास हा प्रामुख्यानं तरुणाईला आणि तरुण पिढीला अधिकपणे उमगून सांगणं, तरुण पिढीपर्यंत अधिकपणे पोहोचवणं हे सगळ्यात जास्त गरजेचं असतं. तरुणाईची संख्या इथं तशी अत्यंत अल्पसंख्येनं पाहायला मिळते, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. उद्याचा समाज जर योग्य दिशेनं घेऊन जायचं असेल तर तरुणांच्या मनचक्षूंवरती, तरुणांच्या अंतःकरणावरती शिवछत्रपतींपासून, महात्मा फुलेंपासून, बाबासाहेबांपासून, अहिल्यादेवींपासून ते पार अण्णाभाऊ साठेंच्या पर्यंत या सगळ्या महापुरुषांच्या विचारांचे पोवाडे आम्हाला गावे लागतील, हे समजून घेणं गरजेचं आहे. आज विचारांपेक्षा विकारांच्या दिशेनं मार्गक्रमण करत असलेली तरुणाई आम्हाला पाहायला मिळते. आणि म्हणून प्राचार्य शिवाजीराव भोसले सर असं म्हणायचे, बघा या मातीतल्या लोकांना महापुरुषांच्या विचारांपेक्षा कुठल्या तरी टीव्हीवरल्या मनोरंजनाचे कार्यक्रम जास्त महत्वाचे वाटतायत. आज या मातीतल्या तरुण पिढीला महापुरुषांच्या कर्तृत्वाच्या आणि विचारांपेक्षा एखाद्या नर्तकीचं नाचकाम जास्त महत्वाचं वाटतंय. ते म्हणायचे, बघा दूध विकणाऱ्या माणसाला दुधाचं रतीब शहरोशहरी लोकांच्या दारोदार घरी जाऊन टाकावं लागतं, पण दारू पिणारी लोक दारूच्या दुकानावर गर्दी करून दारू पितात. हा समाजाच्या पतनाचा काळ आहे. अशा अवस्थेमध्ये तुम्ही मनोरंजनाच्या कार्यक्रमाला सोडून या वैचारिक कार्यक्रमाला इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक, अभिनंदन सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. उद्याची ही जी परिवर्तनशील पिढी आहे, उद्याच्या समाजाला योग्य दिशेनं घेऊन जाणारी ही सगळी पिढी आहे, या पिढीला एकच गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तुम्हाला समजल्या, मल्हारराव होळकर तुम्हाला समजले, शिवाजी महाराज तुम्हाला समजले, याचा अर्थ आज काय, तर तुम्ही हातात तलवारी घेऊन लढायचं असा त्याचा अर्थ होत नाही. हे महापुरुष जर समजून घ्यायचे असतील तर मी नेहमी सांगत असतो, आजच्या काळामध्ये जसं बिरदेव डोण्यासारख्या एखाद्या पोराला आपल्या कुटुंबाच्या समाजाच्या उद्धारासाठी देशातली सर्वोत्तम परीक्षा उत्तीर्ण होण्याचं ज्ञान आणि कर्तृत्व त्याच्यात निर्माण होतं, तसं किमान आपल्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यातलं स्वप्न सत्यात उतरवण्याचं सामर्थ्य या गुणवंतांच्या माथ्यात निर्माण झालं तर तुम्हाला अहिल्यादेवी समजेल. एवढं आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल. ज्या लेकराला आईच्या डोळ्यातलं स्वप्न उमगेल, ज्या पोराला बापाच्या फाटक्या बनियनची, आई बापाच्या पायातल्या भेगांची किंमत कळेल, मला वाटतं त्याला खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकर समजल्या. अहिल्यादेवी होळकर समजणं म्हणजे त्यांच्या जयंतीला फक्त झेंडे मिरवणं एवढं होत नाही, हे लक्षात घ्या. हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आज एकीकडे अहिल्यादेवींची जयंती आली, जय मल्हारचे घोषवाक्य लावत, दुसरीकडे झेंडे मिरवत फिरणारी तरुणाई आम्हाला पाहायला मिळते, पण आज त्याच अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीला त्यांना समोर येऊन बसावं असं सुद्धा वाटत नाही. तिकडे विराट कोहली वा एखादा रोहित शर्मा नव्याण्णव्या रनावरती खेळत असताना आयपीएलच्या सामन्यामध्ये शंभरावी धाव पूर्ण करेल का नाही, करेल का नाही याच्यावरती लाखो रुपयाचा सट्टा लावणारी तरुण पिढी पाहायला मिळते. पण एकही पोरग नाही जे म्हणताय अरे माझा बाप शेताच्या या बांधापासून शेताच्या त्या बांधापर्यंत लाखो रन पूर्ण करतो, पण त्या बापाच्या एकाही रनाची किंमत नसलेलं पोरगा आज या समाजात पाहायला मिळतं. यासारखं मोठं दुर्दैव दुसरं कुठलं असू शकत नाही. आणि म्हणून गुणवान तेच आहेत की ज्यांना मायबापांची किंमत उमगेल, एवढंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मरण करत असताना केवळ आजचा दिवस आम्हाला हे स्मरण करून थांबणं जमणार नाही. उद्या आमच्या घराघरापर्यंत, दारादारापर्यंत हा अहिल्यादेवी होळकरांचा अनभिज्ञ असलेला, आमच्या समोर येऊ देत नसलेला इतिहास आपल्याला पोहोचवावा लागेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
ज्यावेळी समाजाला ही सगळी महापुरुष कळतील, शिवरायांपासून महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांपासून, अहिल्यादेवींपासून सगळी, त्यावेळी खात्रीशीररित्या हे सांगतो, त्यावेळी खात्रीशीररित्या जबाबदारीने हे विधान करतोय, जातीच्या टाइमवरती असलेल्या या बीडच्या मातीत उभा राहून हे विधान करतोय, ज्यावेळी खऱ्या अर्थानं महापुरुष समजतील त्यावेळी खरी जातीयता या मातीतून नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आज महापुरुषांच्या नावानं रंगाचे झेंडे हातात घेऊन मिरवणाऱ्या एकाला सुद्धा जातीयतेच्या मातीत नतद्रष्ट होणाऱ्या एकाला सुद्धा महापुरुषांचं चरित्र माहीत नसतं. महापुरुषांच्या कर्तृत्वाचा मक्ता मिरवण्याचं काम जाती जाती जातीत भांडणं लावणारी ही माणसं करतायत. आज आम्हाला ही सगळी महापुरुष कळाली, उद्याच्या पिढीला ही समजावून सांगता आली. खात्रीशीररित्या सांगतो, या मातीतली जातीयता नष्ट होऊन अहिल्यादेवीला अपेक्षित असलेलं मानवतेचं कार्य या मातीत उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. बराच वेळपासून एक लेकरू बोलतोय, या दृष्टीनं तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल अंतकरणापासून आपल्या सगळ्यांचे आभार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ऋण व्यक्त करतो.